हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजची रेसिपी खूप छान होणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. ज्या काही नवीन ताई असतील त्या सबस्क्राईब पण करा. तर बघा, इथं 2 वाट्या डाळ घेतलेली मी, सफेद डाळ उडदाची. त्यानंतर लवकरच करणार आहे तुम्हाला मी काय बनवणार आहे ते. आणि ते डाळ 2 पाण्याने धुवून घेतलेली आणि आता पाणी टाकून मी इथं भिजत घातलेली. तर चला, आता 2 तास झाले डाळ भिजत घालायला. मी आता याचं वाटण करून घेते. आता ही डाळ आहे ना गाळणीमध्ये नितळायला काढते. पूर्णपणे नितळू द्यायची तिला. आणि पूर्ण डाळ मी इथं गाळणीमध्ये काढून घेतलेली. अशा प्रकारे पूर्ण डाळ मी काढून घेतली गाळणीमध्ये. तर चला सांगते तुम्हाला, आज आपल्याला बनवायचे इथं मेंदू वडे, ते पण हॉटेल धाब्यासारखे कसे भेटतात ना लॉरीवर, हॉटेलवर, तसे आपल्याला मस्तपैकी मेंदू वडे बनवायचे. पण सांबार वगैरे काहीच बनवणार नाही मी. सांबारमध्ये आवडत नाही या लोकांना कोणालाच, यांना पण नाही, राकूला पण नाही, अंशूला पण नाही, मला पण नाही. आम्हाला आहे ना एक तर चटणीसोबत, एक तर तळलेल्या मिरच्यांसोबतच आवडते. तर डाळ आपली निथळायला ठेवली होती, छान मस्त अशी निथळून गेली. छान मस्त अशी आता निथळून झालेली आहे. तर चला आता मी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे थोडी. आपल्याला 2 ते 3 भांडे वाटून घ्यायचे. आणि हे ना अशी अदरवदर नाही वाटायची, हे पूर्णपणे असं वाटून वाटून याला आहे ना पूर्णपणे असं हे पीठ आहे ना पूर्ण हलकं करायचं याला. हे बघा, असं मी आहे ना आता अशा प्रकारे बघा पूर्ण असं हलकं होऊन गेले. बघा, हाताला पण चिपकत नाही. असं हलकं जर झालं ना हाताला पण चिपकत नाही आणि भांड्याला पण चिपकत नाही. हे दुसरं भांडं मी तुम्हाला वाटून दाखवते. हे बघा, आता मी हे दुसरं भांडं टाकते याच्यामध्ये. आता परत घेतलेलं आहे मी. आणि बघा परत परत चालू बंद चालू बंद चालू बंद करायचं. म्हणजे आपल्याला असं मिक्सरमध्ये जर हलकं केलं ना तर आपल्याला जास्त फेटायची गरज राहत नाही. नाहीतर मग असं जर तुम्ही वाटलं तर मग फेटावं लागेल तुम्हाला, खूप सारं फेटावं लागेल. त्यासाठी मिक्सरमध्येच तुम्ही आहे ना छान मस्त असं फेटून घ्यायचे त्याला, परत परत चालू बंद चालू बंद करून. आणि असा मस्तपैकी मऊसूत आणि कुरकुरीत असे डोसे येतात. तर बघा आता तुम्हाला दाखवते मी.
बघा, असं फिरवून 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 हे बघा किती हलकं झालेलं आहे. आणि तुम्हाला पाण्यामध्ये पण टाकून दाखवते. पाण्यामध्ये जर टाकलं ना तर वरतीच राहायला पाहिजे, म्हणजे आपल्याला समजून जातं की आपलं मेंदूवड्याचं पीठ छान मस्तपैकी हलकं झालेलं आहे. तर बघा, हे पण मी काढून घेतलेलं आहे. अजून एक भांडं आहे वाटायचं, ते पण वाटून घेते मी आता इथं. हे बघा, अशा प्रकारे. आता परत हे दुसरं भांडं पण तसंच वाटलेलं आहे मी. हे बघा, थोडा वेळ लागतो पण आपला आहे ना फेटण्यासाठी हात दुखत नाही, नाहीतर मग असं जर कढईमध्ये फेटलं ना तर हात दुखतो आपला. त्यासाठी मिक्सरमध्येच त्याला फेटून घ्यायचे छान. हे बघा, मस्तपैकी किती बारीक आणि किती पांढरं शुभ्र दिसतंय ना, छान दिसतंय ना. तर अशा प्रकारे. आणि बघा, मी तुम्हाला आहे ना आता हे थोडंसं टाकून दाखवते पाण्यामध्ये, थोडं फेटून घेते याला. आणि आपल्याला याच्यामध्ये काहीसुद्धा नाही टाकायचं आहे, फक्त मीठच टाकायचं आहे. मिठाच्या ऐवजी काहीच टाकायचं नाही आहे. हे बघा, तुम्ही जर मिक्सरमध्ये असं केलं नाही ना तर तुम्हाला असं मी आता करून दाखवते, असं तुम्हाला जास्त करून फेटावं लागेल. आता मी मिक्सरमध्ये केलेलं आहे ना म्हणून कढईमध्ये आपल्याला फेटायची काहीसुद्धा जरूरत नाही आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला आता टाकून दाखवते पाण्यामध्ये. आता इथं आधी मी मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे मीठ आपण मिक्स करून घेऊया. आणि तेल तापवायला ठेवलेलं आहे मी इथं, हे पण मिक्स करून घेऊया मस्त. आता हे पण मिक्स करून झालेलं आहे. आणि तुम्हाला आता मी पाण्यामध्ये टाकून दाखवते किती हलकं झालेलं आहे हे पीठ. मेंदूवड्याची खरी ट्रिक तर हीच आहे की असं पीठ हलकं केलं की मेंदूवडे छान येतात. ही ट्रिक तुम्ही वापरायची, खूप छान मस्त मेंदूवडे हलके येतात. हे पीठ हलकं झालं की मेंदूवडे पण हलके येतात मस्त. आणि आपल्याला पचायला पण ते हलके राहतात. मग तसं ते हेल्दी राहतात. पण असं तळूनसुद्धा बघा तुम्ही, हाताला वजन हलके लागतात ते. हे बघा, हे असं पीठ टाकून बघायचं. हे जर खाली गेलं ना तर अजून फेटायचं आणि वरती असं वरतीच जर राहिले ना तर समजून जायचं हलकं झालेलं आहे असं. तर चला आता इथं आधी एकच काढून दाखवते मी तुम्हाला, तेल तापलं की नाही व्यवस्थित म्हणून.
हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, तेल वगैरे काही लावत नाही. आणि मी असं सोडते, एकाच हाताने सोडते मी असं. हे बघा, अंगठ्याने असं होल पाडून घ्यायचं आणि असं सोडून द्यायचं. छान येतात असे पण. हा बघा, तेल आपलं आता तापून गेलेलं आहे. आता पटापट आपले मेंदूवडे आपण काढून घेऊया. हे बघा, मी तर असंच सोडते.
आता उलटून पलटून घेतले आणि आपले वडे छान झाले मेंदू वडे. तर मी आता काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आता काढून घेते. आणि अजून एक घाण तुम्हाला मी काढून दाखवते एकदा परत. हे बघा, लगेच ताटामध्ये टाकून दिले. परत आता अजून टाकायचे आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी आता अशा हातावर तुम्हाला करून दाखवते. बघा, हाताला थोडं पाणी लावायचं, असं पण करता येतात. हे बघा, असं तळ हातावर असं ठेवायचं, गोल गोल करायचं, मध्ये होल पाडायचं आणि लगेच तेलामध्ये सोडायचं, असं पण करता येतं. हे बघा, अशा प्रकारे असे केले ना तरीसुद्धा चालतं. मी आता सर्व असेच टाकून दिलेले आहे. हे बघा, आता हे पण काढून घेते, उलट पलट करून घेते. हे बघा, आणि मेंदू वडे तर सर्वांनाच आवडतात, पण मिरच्यांसोबत किंवा चटणीसोबत. कोथिंबीरीची चटणी आमच्या घरात खूप आवडते, कोथिंबीरीच्या चटणीसोबत. नाहीतर मी ना मिरच्याच तळून घेणार आहे, मिरच्यांसोबत पण छानच लागतात. आता हे पण काढून घेते मी. हे बघा, हे पण छान मस्त असे आणि खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात हे मेंदूवडे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे पण त्या प्लेटमध्येच टाकलेले आहेत मी. हे बघा, छान दिसत आहे ना. तर आधी आता मिरच्या तळून घेते मी, बाकी जणांना भूक लागली आहे, नाश्त्याची वाट बघता येते. आता मिरच्या पण तळून घेते इथं. आणि हे बाकीचं तुम्हाला दिसतंय ना ते मी काढून ठेवणार आहे. आमच्या 3 जणांच्या नाश्तापुरतं होऊन गेलेले. आता हे पीठ मी काढून घेणार आहे. राकू काही एवढं खाणार नाही, एखाद वडा खाईल, कारण तो डाईटवर असतो. तो असं तेला वगैरेचं काहीच खात नाही. बळजबरीने थोडंसं दिलं तर खातो, नाहीतर खातच नाही तो अजिबात. बिना तेलाचंच राहतं त्याचं सर्व काही. आता मिरच्या पण इथं तळून झालेल्या आहे. आणि परत एकदा मी एवढे काढून घेतले. हे बघा, परत अजून हे 4-5 टाकून दिले होते मी, हे पण आता काढून घेते. बघा, आता हे पण काढून घेते.
अशा प्रकारे सर्व मेंदू वडे आता काढले गेलेले आहेत. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा, खूपच छान आणि खूप मस्त झालेले आहे. या सर्वजण नाश्ता करायला, सोबत मिरच्या, मेंदू वडे. तर बघा, मी तुम्हाला आता इथं आहे ना तोडून पण दाखवते. हे बघा, एकच नंबर कलर पण किती छान आला. आणि बघा आवाज कसा येतोय बघा, हे बघा कुरकुरीत मस्तपैकी. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ एवढाच. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादा लहान मोठ्यांना बाय बाय.